देशमुख कुटुंबीय न्यायासाठी bhagwangadhaवर या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. देशमुख कुटुंब हे bhagwangadhaवर जाऊन भगवान बाबाच्या चरणी नतमस्तक होऊन त्या गडाचे महंत न्यायाचार्य नामदेव शास्त्री यांना आपले दुःख, आपली व्यथा आणि वास्तव परिस्थिती काय आहे, सत्य परिस्थिती काय आहे हे त्यांच्या कानावर त्या ठिकाणी घालणार आहे. कारण ज्या दिवशी धनंजय मुंडे यांनी bhagwangadhaवर मुक्काम केला आणि त्यांचं 2-2.5 तास हे भगवान बाबांशी, सॉरी, नामदेव शास्त्रींशी बोलणं झालं, तर या संवादातून त्या ठिकाणी सकाळी <clears throat> Namdev शास्त्रींनी एक पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सांगितलं की धनंजय मुंडे हे गुन्हेगार नाहीत, ते खंडणी मागून जगणारे नाहीत आणि त्यांच्यावर अशा प्रकारचं मीडिया ट्रायल गेल्या 53 दिवसापासून होत आहे आणि अशा प्रकारची त्यांनी धनंजय मुंडे यांची पाठराखण केली, गड भक्कमपणे त्यांच्या पाठीशी उभा आहे असं वक्तव्य करत करत त्यांनी आणखी एक दुर्दैवी वक्तव्य केलं आणि ते वक्तव्य असं आहे की संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील जे आरोपी आहेत यांच्या संदर्भातलं आहे आणि ते असं म्हणतात की या गुन्हेगारांची मानसिकता अशी का झाली हे मीडियानं दाखवलं नाही. आणि पुढे ते पुढे जाऊन असंही म्हणतात की त्यांना झालेली मारहाण ही दखल घेण्याजोगी आहे. म्हणजे त्यांनी अप्रत्यक्षपणे उघड उघड आरोपीचं समर्थन केलेलं आहे हे यातून स्पष्ट दिसतंय. कारण ते आरोपी तिथं काही भजन करायला गेले नव्हते, ते आरोपी तिथं काही एखादा सत्यनारायण नव्हता तिथं पूजेला गेले होते किंवा एखादं सुश्राव्य कीर्तन नव्हतं की तिथं गेले होते, ते आरोपी तिथं खंडणी मागायला गेले होते आणि त्या आरोपींनी तिथं त्यांना रोखणाऱ्या दलित वॉचमनला त्यांनी मारहाण केली आणि या दलित वॉचमननं फोन केला म्हणून संतोष sarpanch अण्णा देशमुख त्यांना वाचवण्यासाठी तिथं गेलेले आहेत. मग आता एखाद्या या प्रकरणातील आरोपींना कोणी चापट मारली असेल तर मग त्यांनी या पद्धतीनं खून करायचा, या पद्धतीनं त्यांचं अपहरण दिवसा ढवळ्या टोल नाक्याजवळ अपहरण केलेलं आहे, 2 गाड्या आणलेल्या आहेत, पिक्चर स्टाईल दक्षिणेतील सिनेमाला लाजवेल अशा प्रकारचा सीन आहे. आणि एवढंच नाही तर त्यांना प्रचंड 2-2.5 तास मारहाण केलेली आहे. त्या पोस्टमार्टम रिपोर्टमधून शरीरामध्ये त्यांच्या रक्त सांगाळलेलं आहे, इतकं रक्तचे रक्त त्या ठिकाणी झालेलं आहे.
या <clears throat> गणाचे महंत न्यायाचार्य नामदेव शास्त्रींना धनंजय मुंडे यांच्या हाताला लावलेलं सलाईन लावलेलं ती स्टिच दिसलं आणि त्यातून त्यांना काय 1-2 थेंब आलेलं रक्त दिसलं. मग संतोष अण्णाचं 2-2.5 लिटरचे जे रक्त शरीरामध्ये सांगळलं, त्यामुळे त्यांचा मृत्यू झाला, हे त्यांना का दिसलं नसावं? एवढंच नाही तर संतोष अण्णाचा प्राण जात नाही म्हणून त्यांनी छातीवर उड्या मारल्या, त्यांचे डोळे जाळण्यात आले, लायटरचा वापर करण्यात आला, त्यांच्या शरीरावर मारण्यासाठी फायटरचा, कत्तीचा या ठिकाणी वापर करण्यात आला आणि ह्या कत्ती अशा तयार करण्यात आल्या, म्हणजे स्वतःला लागू नये म्हणून त्यांनी त्याला विणकाम केलं, म्हणजे हे पूर्वतयारीनिशी आहे. आणि हे प्रचंड गुन्हेगार आहेत, यांच्यावर गुन्हे दाखल आहेत, म्हणजे अगोदरसुद्धा प्रचंड गुन्हे यांनी केलेले आहेत. मग अशा आरोपींना शास्त्रीजी कसे पाठीशी घालू शकतात? ही गंभीर बाब आहे ना. धनंजय मुंडेवर कुणीही आरोप केले नाहीत, ते गुन्हेगार नाहीत, ते हत्या प्रकरणातील गुन्हेगार नाहीत, ते खंडणी प्रकरणातील गुन्हेगार, परंतु ते त्यांच्या जवळचे लोक हे या प्रकरणामध्ये आहेत आणि म्हणून या प्रकरणाचा निष्पक्ष तपास व्हावा म्हणून त्यांनी स्वतःहून अलिप्त राहिलं पाहिजे होतं. नैतिकतेच्या आधारावर त्यांनी स्वतःहून राजीनामा द्यायला पाहिजे होता, कारण गुन्ह्याचा तपास कसा होणार? जो वाल्मिक कराड, नामदार पंकजाताई मुंडे असं म्हणतात की दसरा मेळाव्यामध्ये की ज्यांच्याशिवाय धनुभाऊचं पान हलत नाही ते वाल्मिक कराड, आणि हे जगजाहीर आहे ना. आत्ता बरेचसे क्लिप बाहेर आल्या, या पोलीसला फोन कर, या PIला फोन कर, त्या PIला फोन कर, याला सोड म्हण, त्याला सोड म्हण, हे कोणाच्या जीवावर आहे? वाल्मिक आहे कोण असा, कुठल्या पदावर येतो? तर मग हे मंत्र्याचा तो जवळचा असल्यामुळे आहे. आणि धनंजय मुंडेवर कोणीही आरोप करत नाही, तर त्यांच्या जवळच्या लोकांवर आरोप आहेत म्हणून त्यांनी ते थोडंसं बाजूला राहायला हवं, अशा प्रकारचा हा प्रयत्न आहे. याशिवाय या वाल्मिक कराडची जी संपत्ती पाहिली, जो एक घरगडी म्हणून स्वर्गीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांच्याकडे काम करत होता, त्याची संपत्ती ही मीडिया जवळपास 4000 कोटीच्या पुढे आहे असं सांगतंय. मग कुठून आली, असं त्याचा कोणता व्यवसाय आहे, हाही मोठा प्रश्न आहे. आणि त्याचे आणि मुंडेचे लागे बांधे आहेत, म्हणजे टर्टल लॉजिस्टिक असेल, जगमित्र शुगर असेल, या किंवा आणखी काही कंपन्या आहेत, यामध्ये त्यांचे एकत्र शेअर्स आहेत, एकत्र व्यवहार आहेत. एवढंच नाही तर एकत्र सातबारा आहे. मग तुमचे व्यवहार एकत्र, तुमचे सातबारा एकत्र, तुम्ही पक्षात काम एकत्र करता, म्हणून त्या व्यक्तीचा तपास चांगला व्हावा म्हणून तुम्हाला हे सांगितलेलं आहे. आणि या ठिकाणी मीडियाशी बोलताना नामदेव शास्त्रींनी असं सांगितलं की मी देशमुख कुटुंबियांची जबाबदारी घ्यायला तयार. तर धनंजय देशमुख यांनी सांगितलं की आमची जबाबदारी घेण्यापेक्षा आम्हाला न्याय द्या. आणि आपलं दुःख काय आहे? एक कुटुंब पोरकं झालेलं आहे, एक आई आपल्या मुलाला मुकलेली आहे, एक पत्नी आपल्या नवऱ्याला मुकलेली आहे, एक मुलगी आपल्या वडिलांना मुकलेली आहे, एक भाऊ आपल्या भावाला मुकलेला आहे. आणि म्हणून आपल्या व्यथा सांगण्यासाठी आणि पार ते मेमध्ये काय झालं ते नोव्हेंबरमध्ये काय झालं हे सगळ्या घटनाक्रम सांगण्यासाठी, वास्तव सांगण्यासाठी आणि आपल्याला न्याय मिळवून देण्यासाठी. आता शास्त्रीजी कसे वागतात, खरोखरच ते न्यायाचार्य आहेत का हे आता येणारा काळ सांगेल. मात्र आपल्या व्यथा मांडण्यासाठी आणि कागदोपत्री पुरावे देण्यासाठी हे देशमुख कुटुंबीय आता गडावर पोहोचलेलं आहे.